लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहापूर बाजार हलवू देणार नाही, सोमवार बाजारासाठी आलेल्या महिलांचा निर्धार. शहापूर येथे प्रादेशिक परिवहन विभागाचे कार्यालय बांधण्यासाठी जमिनीची अधिग्रहण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु सदर कार्यालयासाठी जागा देण्यास शहापूरकर तयार नसल्याचं चित्र सोमवार आठवडी बाजारामध्ये दिसून आलं. शहापुरातील RTO कार्यालयास विरोध करण्यासाठी आंदोलकांच्या वतीनं आठवडी बाजारामध्ये सह्यांची मोहीम राबवण्यात आली. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रादेशिक परिवहन कार्यालयाला जमीन द्यायची नाही या भूमिकेवर शहापूरकर एकवटले असून रविवारी सदर कार्यालयाला जागा देण्यास विरोध करण्यासाठी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून सोमवारी आठवडी बाजारामध्ये RTO कार्यालय विरोधामध्ये सह्यांची मोहीम राबवण्यात आली. यावेळी सुमारे 2002 अधिक नागरिकांनी RTO कार्यालयाला विरोध दर्शवत सह्या दिल्या. यावेळी सोमवारच्या आठवडी बाजारामध्ये खरेदीसाठी आलेल्या महिलांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. यावेळी शहापूर हे तारदाळ, खोतवाडी, गणेशनगर, कोरोचीचा वाढीव भाग तसेच औद्योगिक वसाहतीचे मध्यवर्ती केंद्र आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आठवडी बाजार भरतो. त्यामुळे सदरची जागा ही बाजारासाठी नागरिकांना सोयीची आहे. असे असताना या ठिकाणी आमदार राहुल आवाडे यांनी RTO कार्यालयाच्या उभारणीसाठी जागांचे संपादन चालू केलं आहे. याला शहापूरकरांचा तीव्र विरोध असल्याचे महिलांनी सांगितले. RTO कार्यालय विरोधात होणाऱ्या आंदोलनामध्ये आम्ही उत्स्फूर्त सहभागी घेऊन RTO कार्यालय या ठिकाणी होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, रतन वाजे, दिलीप पाटील, प्रधान माळी, डॉक्टर BM Arge, Sachin Rane, Banda Ugale, Santosh Kalge, Madhukar Deshinge, Ananda Deshinge, Vijay Deshinge, Mankali Deshinge, Rohit Nemishte, Kuber Latawade यांच्यासह RTO कार्यालय विरोधी समितीचे सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
करावं लागेल काय कोण काय तर सांगते की बाबा इथं उद्योग येतील किंवा तुमचंच इथल्या शहापूरवासियांचं नुकसान होणार एवढं मात्र निश्चित आहे.
आणि हे मध्यवर्ती ठिकाण आहे बाजारचं. इथं बाजारात येणारे महिला, म्हातारी लोक, व्यापारी सगळ्यांना मध्यवर्ती ठिकाण आहे हे. आणि इथून काढून आणि ते RTO कार्यालयाची काही सुद्धा गरज नाही. RTO कार्यालय दुसरीकडे घालावं आणि हे बाजार इथंच ठेवावं.
मी सुनील शंकर बेंद्रे. आठवड्याचा बाजार इथंच पाहिजे आहे. RTO office दुसरीकडे होऊ शकते. बाजारला जागा उपलब्ध नाही, इथं नाही आहे. यासाठी बाजार, आठवड्याचा बाजार इथंच पाहिजे.
इथं पाहिजे बघा सर, आम्ही कुठं जायचं? सध्या बाजार होते, सकाळी झालेला आहे. त्यात गिऱ्हाईक नसते, काय नसते. आम्हाला इथंच बाजार पाहिजे बघा.
इथंच भरला पाहिजे.
बर.
दुसरीकडे नको, ह्याच जाग्यावर भरू दे.
का?
आम्हाला बरं पडतंय हो इथल्या इथं जवळ.
बर, ठीक.
जवळ.
मावशी, या ठिकाणी बाजार हलवला जातोय, RTO office केलं जातंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
आम्हाला इथनं बाजार उठवायचं आहे. जवळजवळ 20, जवळजवळ 10-12 वर्ष झालं इथं बाजार. तिथनं थोरा चौकातनं उठवलेला बाजार इथं परत भरलाय. पहिला एकदा शाळेमध्ये भरला होता बाजार, तिथनं उठून इथं भरलाय. परत ते बाजार उठवलं की लोकांना त्रास होणार आहे. परत लांब लांब जाणार लोकांनी, गाडी येणार जाण्याचा त्रास होणार आहे बाजाराचा. हे बाजार इथनं उठवायचं नाही, एवढी विनंती आमची.
चाललोय आणि महिलांच्या समोर कलेक्टरला पाठवणार आहे.
समस्या समजून घ्या पाहिजे. घरातले पैसे नाही तर बाजार कुठे कशाने रिक्षाने जाणार, कसं येणार सांगा? हा? बायकांना समजायला नको, बायकांचं समस्या.
गरीब लोक काय कुठं असायचे, कुठं खायचे? राहून इथंच बाजार.